नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा ANew You परिवाराला खूप खूप मनापासून धन्यवाद देते, कारण तुम्ही ANew me ॲपला इतका छान रिस्पॉन्स दिला, कोर्स आणि चॅलेंजेस करायला सुरुवात केलेली आहे आणि मला खूप छान वाटलेलं आहे की इतके परिवारातली लोकं यावर्षी आता ANew me व्हायला तयार झालेले आहेत. तर असाच तुमचा प्रतिसाद आणि असाच तुमचा सपोर्ट याही पुढे राहू दे चॅनलला आणि ॲपला. तर आता आज आपण जो विषय घेणार आहे तो आहे की आपण आपलं नातं, शरीराशी असलेलं नातं आपण बदलणार आहे. कारण ना शरीराशी आपले खूप गुंतागुंतीचं नातं असतं. कारण बऱ्याच वेळेला ना आपण शरीराला एकतर गृहीत धरतो किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. सो खूप कमी वेळेला आपण शरीराला धन्यवाद देतो. पण शरीर ही एकच गोष्ट आहे की जी पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याबरोबर असणार आहे. सो मध्ये जसं आपण एक पैशाशी नातं आपलं बदलण्यासाठी आपण एक पत्र लिहिलं होतं, तसंच आज आपण एक शरीराशी नातं बदलायला एक पत्र लिहायचा प्रयत्न करणार आहे. आणि पत्रामध्ये आपण hooponopono ही जी हवायन प्रेयर हिलिंग टेक्निक आहे ती वापरणार आहे. होपोनोपोनोवर आधी पण खूप व्हिडिओ केलेले आहे, वेगळी प्लेलिस्ट आहे त्याची. तर होपोनोपोनोबद्दल एक 4 वाक्यात सांगते की ही एक हवायन हिलिंग टेक्निक अशी आहे, अत्यंत सोपी आहे करायला, कुठेही कधीही आपण हे करू शकतो. आणि मग मनातली नकारात्मकता वगैरे खूप कमी होते. आणि ह्याच्यामध्ये कसं, ही सुरुवातीला ह्याच्यासाठी नातेसंबंध सुधारण्यासाठीच ही मुख्यत्वे वापरली जायची पूर्वी. म्हणजे अक्षरशः घरातली सगळी मंडळी अशी गोल करून बसायची आणि मग एकमेकांना असं I am sorry, please forgive me वगैरे म्हणायचे. म्हणजे तिथल्या तिथे काही जे गैरसमज असतील ते सुद्धा क्लिअर व्हायचे. तर आता आपल्याला असं शरीराशी आपलं नातं सुधारायचंय, त्यामुळे ह्याच्यासारखी दुसरा उपाय नाही असं आपण म्हणूया. तर हे अगदी मनापासून करा, अगदी सोपा उपाय आहे. आणि मला वाटतं की हिलिंग टेक्निक्सचे खूप म्हणजे ते व्हिडिओ शेअर केलेले आहे. पण कुठलीही हिलिंग टेक्निक करायच्या आधी जर का तुम्ही ही टेक्निक वापरली ना, हे पत्र एकदा लिहिलं तर तुम्हाला खूप फायदा होईल. मागे पैशाच्या व्हिडिओवर पण कोणीतरी कमेंट केला होता की असं आपण शरीराला पत्र लिहायचं एक्झाम्पल लिहून दाखवा, म्हणून मी हे स्वतः लिहिलं हे एक्झाम्पल आणि मला त्याचा खूप चांगला अनुभव आला की कधी आपण इतकं मोकळेपणाने आपल्या शरीराशी बोलतच नाही, त्याला कसं बोललो तरी चुकीच्याच गोष्टी बोलतो किंवा शरीराबद्दल इतरांशी बोलताना पण आपण बहुतेक वेळेला नकारात्मकच आपली वाक्य असतात किंवा आपण हल्ली खूप वेळा म्हणतो की शरीर साथ देत नाहीये, लवकर बरं होत नाहीये, असं सगळं शरीर आपलं नकारात्मक गोष्टी ऐकतंय. तर त्याच्याऐवजी आता आपण त्याला खरं त्याचं काय महत्त्व आहे आणि हे ते आपण त्याला प्रेमाने सांगूया की ज्याची जाणीव आपल्याला म्हणजे कुठेतरी मागे असते की शरीर महत्वाचं आहे, पण ते बोलताना मात्र त्याच्याशी आपण सारखं नकारात्मक बोलतो. सो आता ते सुधारायचा प्रयत्न करूया. हे नातं पहिलं सुधारूया, म्हणजे मग आपोआपच आपलं हिलिंगसाठी वगैरे ह्याचा उपयोग होईल. सो कुठल्याही टेक्निकच्या आधी हे पत्र एकदा तरी नक्की अवश्य लिहा असं मी सल्ला देईन. तर ही हवायन टेक्निक सगळ्यांना माहितीच असेल की फक्त 4 लाईन्स असतात ह्याच्यामध्ये, I am sorry, please forgive me, thank you आणि I love you. तर तुम्ही हे मराठीत म्हणू शकता की I am sorry जयजी, मला माफ कर, मला क्षमा कर, थँक्यूला धन्यवाद आणि माझं प्रेम आहे असं. सो कुठल्याही भाषेत तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ते म्हणू शकता. हे पत्र मी म्हणेन की म्हणजे तोंडाने न म्हणता ही प्रार्थना हे लिहून करा. कारण पत्र आपण बघा प्रेमाने आपण पूर्वी सगळ्यांना आपल्या लोकांना पत्र लिहायचो, तर तो एक खूप छान आपले विचार जेव्हा कागदावर उतरतात ना तेव्हा त्याचा प्रभाव खूप वेगळा येतो. सो म्हणून तुम्ही ते कागद पेन्सिल घ्या, दीर्घ श्वास घ्या, छान प्रेझेंट मोमेंटमध्ये या. काम म्हणून नाही, अगदी प्रेमाने आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा पत्र लिहितो तेव्हा जी भावना असते त्या भावनेने हे पत्र लिहायला सुरू करा. तर मी माझ्या दृष्टीनं काही वाक्य यासाठी दिलेली आहेत, तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी त्याच्यामध्ये ऍड करू शकता. सो हे एक रूपरेखा आहे असं समजा. याच्यावर आधारित तुम्हाला अगदी तसंच्या तसं लिहिलं तरी काही हरकत नाही, मी जसं सांगणार आहे तसं, पण तरी प्रत्येकाला आपल्या शरीराशी बोलताना काही गोष्टी सुचतात, काही अनुभव असतात की जे आपल्याला सांगावेसे वाटतात शरीराला, त्यामुळे ते नक्कीच जरूर ऍड करा आणि हे लिहूनच करा. लिहून ह्याचा खूप वेगळा येतो. असं आपल्याला वाटतं की आपण तोंडाने म्हणूया वगैरे, पण लिहिण्याचा जो प्रभाव आहे तो खूप वेगळा आहे. तर म्हणून कागद पेन्सिल घेऊन शांतपणे लिहायला घ्या. आता पहिले जे असतं I am sorry, तर I am sorry तर आपण शरीराला म्हणतोय आधी एकतर ॲड्रेस करायचं की प्रिय शरीरा. थोडं विचित्र वाटतं पण हे फार महत्वाचं आहे की कारण कुणाशी बोलतोय आपण, तर आपल्या शरीराशी बोलतोय. सो म्हणून प्रिय शरीर, आता त्याच्या पुढे लिहायला घ्या की मला माफ कर. आता कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी आपण माफी मागणार आहे, की मला माफ कर त्या सर्व वेळांसाठी जेव्हा मी तुला नावं ठेवली. ठीक आहे. मला माफ कर जेव्हा तुला विश्रांतीची गरज होती तेव्हा मी तुझे संकेत दुर्लक्षित केले. आणि हल्ली हे खरंच आपल्याकडनं खूप केलं जातं. आपल्याला झोप वगैरे आपण टाळून आपण दुसरं काहीतरी बिंज वॉचपासनं काहीही करत स्क्रोल करत बसतो फोनवर वगैरे, कारण शरीर आपल्याला सांगत असतं की आपल्याला झोपेची गरज आहे, नीट जेवायची गरज आहे, पण आपण ते दुर्लक्षित करतोय. मला माफ कर तुझ्याबद्दल आणि तुला बोललेल्या कठोर शब्दांसाठी. तर आपण बऱ्याच वेळेला नकारात्मक शब्द आपल्या शरीराबद्दल वापरतो, म्हणून हे, आणि असं तुम्हाला कुठला एखादा नेहमी तुम्ही म्हणत असाल शब्द तर तो देखील तुम्ही इथे लिहायला काहीच हरकत नाहीये. मला माफ कर तुला घर म्हणून न मानता शत्रू मानल्याबद्दल. बरोबर आहे, कारण आपली बऱ्याच वेळेला आपण फाईट करतो आपल्या शरीराशी, तर हे तर आपलं, आपण तिथे राहतो या शरीरामध्ये, सो त्याला तसं आपण तितका रिस्पेक्ट देतो का, तितकं प्रेम देतो का, हे बघणं गरजेचं आहे. आता इथे तुम्ही काय काय जे म्हणलेलं आहे कधी शरीराबद्दल ते सगळं तुम्ही तिथे खाली लिहू शकता.
आता दुसरी पायरी जी आहे ती कृपया मला क्षमा कर. आता कशासाठी? कृपया मला क्षमा कर, जेव्हा मी काहीतरी चुकीचं आहे असं तू कुजबुजलंस तेव्हा मी ऐकलं नाही. म्हणजे काहीतरी चुकीचं करतोय हे असं आपल्याला आतनं कळत असतं, पण आपण ते दुर्लक्ष करतो. म्हणून त्या सर्व वेळांसाठी आपण आता माफी मागतोय, क्षमा मागतोय. कृपया मला क्षमा कर तुझी इतरांशी तुलना केल्याबद्दल, तू वेगळं असावंस अशी इच्छा केल्याबद्दल. कृपया मला क्षमा कर त्या सर्व वेळांसाठी जेव्हा मी पोषणाऐवजी शिक्षा निवडली, उत्सवाऐवजी लाज निवडली. तर आता बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण अशी इतरांचं हे काय चांगलं आहे, त्यांचं वजन कसं आहे, ते कसे दिसतात, हे आपण कौतुक करतो किंवा असं आपल्याला वाटतं की अरे मला का, मी का तसे नाहीये, असे मनात आपल्या भावना येतात. सो हे शरीर आपल्या ह्या सगळ्या भावना ऐकतंय, या भावनेतनं तुम्हाला आता हे लिहायचं आहे. आता हे इथे तुम्ही खूप ज्या ज्या गोष्टी तुम्ही नेहमी म्हणता की तुमच्या शरीरातलं हे चांगलंच नाहीये, इतरांचं कसं आहे, माझे केसच असे आहेत, मी असेच दिसते, माझं नाकच असं आहे, हे सर्व गोष्टी तुम्ही इथे लिहा. ठीक आहे. आता तिसरी जी गोष्ट असते ते I am sorry झालं, प्लीज फॉरगिव्ह मी झालं, आता असतं thank you. आता हे thank you कशासाठी हे करतो आहे आपण? तिसरी पायरी आहे धन्यवाद. इथे आता आणि इथे जेव्हा आपण आता बघा, इथे आपण सगळा जो नकारात्मकता आपण आता ते सगळी एक्नॉलेज केलेली आहे, आपण ते म्हणलेलं आहे की मी असं म्हणतेय, मी असं करते, या सगळ्या गोष्टी आपण आता एक्सेप्ट केलेल्या आहेत, जशी 100% जबाबदारी घेतलेली आहे आपण या सगळ्या गोष्टी आपण करतो म्हणून. आता इथून खरा बदलाला सुरुवात होते, कारण इथं आपण तो धन्यवाद म्हणून कृतज्ञतेचा भाव जो आपण कधीच व्यक्त करत नाही शरीराबद्दल, तो इथे आपण व्यक्त करायला सुरू करतो आहे. तर धन्यवाद, मी झोपलो असताना माझा श्वास चालू ठेवल्याबद्दल धन्यवाद. मला कधी वाटलंच नाही अशा जखमा बऱ्या केल्याबद्दल. बऱ्याच वेळेला असं वाटतं की जखमा आपण किती वेळा आयुष्यात आपल्याला कुठेतरी खरचटतं, लागतं आणि आपण काही विचार न करता आपलं शरीर ते आपलं सगळं बरं करून टाकतं. सो त्या सगळ्या गोष्टींसाठी आपण आता धन्यवाद म्हणणार आहे. सो धन्यवाद कठीण दिवसात मला वाहून नेल्याबद्दल. धन्यवाद तू दिलेल्या शक्तीबद्दल, प्रत्येक हृदय स्पंदनाबद्दल, प्रत्येक हार्टबीटबद्दल आणि माझ्या आत्म्याला घर दिल्याबद्दल. धन्यवाद, मी तुझ्याशी निर्दयी वागलो तेव्हाही तू माझ्याबरोबर माझ्यासोबत होतास म्हणून. कारण बघा, आपण कसंही शरीर वागलं तर शरीर आपली नेहमी साथ देतं, आपल्याला नेहमी बरं करायचा प्रयत्न करतं आणि आपण हा सगळा अनुभव शरीरामुळेच तर घेतो आहे. सो इथे तुम्ही पाहिजे त्या गोष्टी लिहू शकता. म्हणजे अगदी प्रत्येक अवयवाला तुम्ही धन्यवाद म्हणू शकता, की पाय जे आपल्याला इकडून तिकडे घेऊन जातात, आपला भार सांभाळतात, आपले हात जे आपल्याला सगळं काम करायला हे करतात, म्हणजे आपलं बेसिकली आपण सगळं हाताने वापर करतो काही आयुष्यात करायचं असेल तर. तर त्या सगळ्या एकेका अवयवांना तुम्ही, मेंदू असेल, आपल्या सगळे इंद्रिय असेल, त्या सगळ्यांचा इतकं महत्त्व आहे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये. तर त्या सगळ्यांना तुम्ही तिथे धन्यवाद म्हणून एक मोठीच्या मोठी लिस्ट करू शकता इथे. आता शेवटचं जे आहे ती म्हणजे आपण आता आपल्या ह्याच्याबद्दल प्रेम व्यक्त करणार आहे, I love you म्हणणार आहे. चौथी पायरी आहे की मी तुझ्यावर प्रेम करते का, तर मी तुझ्यावर प्रेम करते शरीरा, मला तुझी लवचिकता आवडते. आपली जी फ्लेक्झिबिलिटी असते किती महत्वाची. एखादी गोष्ट आखडली की आपल्या लक्षात येतं, पण जेव्हा ते आपण लवचिकतेने सगळ्या गोष्टी करत असतो तेव्हा आपल्याला त्याची किंमत नसते. आणि मला आवडतं तू सतत प्रयत्न करत राहतोस. मला आवडतं तू केवळ माझा माझा आहेस, कारण शरीर ही अशी गोष्ट आहे की जी आपली आहे ना, आपलं शरीर आपण म्हणतो. मला तुझ्यावर ज्या काही जखमा झाल्या त्याच्या सगळी व्रण सुद्धा आपले आहेत, कारण ते एक गोष्ट सांगतात की कुठे कशामुळे कधी काय झालं होतं. मी तुझ्यावर प्रेम करते, तू कसं दिसतोस त्यासाठी नव्हेस तर तू काय करतोस त्यासाठी. हे फार महत्वाचं आहे, कारण ते शरीराची साथ आहे, शरीरामुळेच आपण सगळं अनुभवतोय. आणि धन्यवाद मला जिवंत ठेवल्याबद्दल आणि मला हे मौल्यवान जीवन अनुभवू दिल्याबद्दल. सो मी तुझ्यावर प्रेम करतो कारण शरीरामुळेच आपण हे अनुभवू शकतो जीवन. त्यामुळे ते फार महत्वाचं आहे. त्यासाठी आपलं अगदी मनापासून शरीरावर प्रेम असणं गरजेचं आहे. तर हे असं आता ह्याच्यामध्ये बघा तुम्ही तुमच्या शब्दात, हे माझे शब्द आहेत, मराठी माझं एवढं चांगलं नाहीये <laughs> त्यामुळे प्लीज माफ करा काही चुकलं असेल म्हणताना वगैरे, पण भावना लक्षात घ्या. आणि इथे तुम्ही तुम्हाला ज्या भाषेत लिहायचं ते सुद्धा तुम्ही लिहू शकता, इंग्लिश, हिंदी, मराठी, तुमची कुठली दुसरी भाषा असेल तुम्ही त्याच्यामध्ये, कारण आपल्या माणसाशी संवाद साधायचा आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तुम्ही त्या तुम्हाला मनात येईल तशा गोष्टी लिहा. एका ह्याच्यात कंप्लीट नाही झालं तर त्याच्यात ॲड करत राहा. आणि ह्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लिहून झालं ना की ते पत्र एकदा वाचायचं, कारण ते त्या ह्याच्या आपल्या शरीराच्या ते कानावर पडू देत, कारण चुकीच्या गोष्टी मात्र अगदी नेहमी आपण त्याशी बोलत आलेलो आहे, इतरांना त्याच्याबद्दल सांगत आलेलो आहे, तर त्या गोष्टी कानावर पडलेल्या आहेत. पण आता नातं बदलायचंय तर जे प्रेमाच्या या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत त्या देखील त्याच्या कानावर पडायला पाहिजे शरीराचा. आणि शरीराचा असा विचार करा की शरीरातलं प्रत्येक सेल, प्रत्येक पेशी तुमचं हे ऐकतं आहे. सो म्हणून अगदी मोठ्यांदा कधीतरी वेळ काढून हे सगळं एकदा वाचा आणि मग बघा की तुम्हालाच आतनं किती प्रसन्न आणि छान वाटतं. मी अनुभव घेतलेला आहे म्हणून प्रत्यक्ष अनुभवातनं तुम्हाला सांगते की खूप एक ओझं मनावरचं कमी झाल्यासारखं वाटतं. एक छान वाटतं की आपण एक्नॉलेज केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे आपल्याला जी साथ हवी आहे त्यासाठी आता आपल्याला असं वाटतं की शरीर आपलं तयार होईल हे ऐकून आपल्याला जास्त आपल्या चांगल्याप्रमाणे आपलं आयुष्य ह्याच्या पुढचं जाईल आरोग्याच्या दृष्टीनं. सो टेक्निक करायच्या आधी I would recommend की ही नक्की एकदा तरी करा. पुन्हा कधीही आयुष्यात कधी शरीराच्या काही गोष्टी आल्या किंवा असं वाटायला लागलं की शरीरात आपल्या मनात खूप नकारात्मक विचार येतात आपल्या हिलिंगबद्दल, आपल्या शरीराबद्दल, तेव्हा देखील हे तुम्ही एकदा पत्र लिहिलेलं वाचू शकता, परत लिहू शकता. असं काहीच रूल नाही आहे ह्याच्यामध्ये. आणि किंवा किती दिवस सलग करायचं असं काही नाही. जेव्हा मनात येईल तेव्हा मनापासनं करायची ही एक गोष्ट आहे. सो पैशाशी केलं नसेल तर पैशाशी पण जरूर करा. खूप छान लोकांना आवडलं की प्रिय पैसा लिहिलं हेच किती छान वाटलं असं बऱ्याच लोकांचा कमेंट आलेले आहेत. तसंच हे प्रिय शरीरा आपल्या हे नुसतं लिहितो ना आपण तेव्हाच एक सडनली आपल्याला असं मनात असं एक प्रेम दाटून येतं बघा, की अरे किती दिवस झाले आपण, किती वर्षात आपण कधी त्याला एक्नॉलेज नाही केलेलं आहे. सो करतो तेव्हा नक्कीच तो जो कृतज्ञतेचा भाव आपल्या शरीरामध्ये खूप आपल्याला मनात खूप आनंद देऊन जातो. सो नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.